नमस्ते. आजची रेसिपी आहे लसूण आणि मिरची तोंडी लावायला लसणीची मिरची. आणि रेसिपी आहे ना खूप छान आहे, एक नंबर टेस्टी आहे. इथे मी मिरच्या आहे ना ह्या धुवून घेतलेल्या आहेत स्वच्छ आणि कोरड्या केलेल्या आहेत. इथे लसूण सोलून घेतलेले आहे, मिरच्याला अशी कट करून घेतलेली आहे. जेवढं होल तेवढं त्यातलं बी काढायचा. बी काढल्यानंतर कमी तिखट लागते. ही तिखट मिरची आहे, तुम्हाला बिना तिखट पाहिजे तरी पण चालेल. इथे लागणारे मसाले आहेत, सुके मसाले आहेत. लाल मिरची पावडर अर्धी चमचा, हळदी पावडर, गरम मसाला, धना पावडर आणि इथे आहे ना किचन किंग मसाला आहे. इथे मीठ घेतलेलं आहे आणि इथे आमचूर पावडर घेतलेली आहे. तर आपण इथे हिरव्या मिरच्या आहेत ना त्याच्यामध्ये काय करायचं, पहिल्यांदा मीठ टाकायचं, म्हणजे कमी तिखट लागते. जेवढं होल तेवढं आतून भरून घ्यायचं. असं पूर्णपणे या मिरच्यामध्ये आहे ना हे मीठ आहे ना असं लावून घ्यायचं. एक नंबर ही रेसिपी लागते आणि आठ दिवस टिकते. आपलं जेवण असलं तर जेवणाच्या ताटावर एक मिरची भेटली तरी पण किती जेवण छान वाटतं. आणि राहिलेल्या मिरच्या डब्यात अशा पॅक करून ठेवायच्या, तुम्ही प्रवासाला नेल्या तरी पण चालते. आणि ही रेसिपी खूप छान आहे. या रेसिपीला तुम्ही स्किप करू नका, तुम्हाला पूर्णपणे ही रेसिपी समजली पाहिजे. आणि सोपी होते, दोन ते तीनच मिनिटात होते, जास्त वेळ पण लागत नाही. तर बघा इथे पूर्णपणे असं मीठ भरलेलं आहे. या मिरच्यांमध्ये मीठ टाकून घ्यायचं. आता इथे राहिलेलं मीठ आहे उरलेलं तेही मसाला पूर्ण एकजीव करायचा. इथे आहे ना आमचूर पावडर टाकलेली आहे, मग लिंबू टाकायची गरज नाही. आणि तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर मग याच्यात लिंबाचा रस टाकायचा. पूर्णपणे बघा असा एकजीव करून घ्यायचा मसाल्याचा. इथे बघा गॅसवर मी तवा घेतलेला आहे. हा तवा लोखंडी आहे, तुमच्याकडे कढई असली तरी चालेल, पण तव्यामध्ये खूप टेस्ट छान येतो. इथे एक चमचा तेल टाकायचा, तेल जास्त नाही टाकलेलं आहे, कमीच टाका. पूर्णपणे तेल असं गरम झालं पाहिजे. इथे तेल गरम झालेलं आहे, आपण लसूण टाकून घ्यायची. इथे लसूण टाकलेली आहे. लसूण असा गोल्डन कलर झाला पाहिजे. इथे लसणीचा कलर गोल्डन झालेला आहे. आपण इथे आहे ना मिरच्या टाकून घ्यायच्या. छान अशा तेलावर परतून घ्यायच्या.
इथे बघा मिरची छान अशी तेलावर फ्राय केलेली आहे, चांगली अशी भाजून घ्यायची. पूर्णपणे इथे मिरची झालेली आहे. आता आपला मसाला इथे केलेला आहे एक जीव तो टाकायचा. आता तेलावर परतून घ्यायची. लसूण मिरची बघा परफेक्ट अशी इथे झालेला आहे व्हिडिओ. आणि ही मिरची आहे ना तुम्ही प्रवासाला नेली तरी एक नंबर, डब्याला नेली तरी, आणि ही खराब होत नाही, कारण या मिरचीला पाणी नाही, काय नाही, काही नाही टाकलेलं, एकदम सुकी मिरची आहे. तर मिरचीचा आणि लसणीचा व्हिडिओ पूर्णपणे इथे झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.